मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran Nagpur येथे MIDC विभाग बुटीबोरी या अंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी सुरुवात आहे 10 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 फेब्रुवारी 2024 राहणार आहे. यानंतर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तो ऑनलाईन अर्ज जो आहे हा तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे सुद्धा गरजेचं आहे. यामध्ये Nagpur MIDC शहर विभाग या अंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी खालील पदांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. यामध्ये कोपा ट्रेडच्या 3 जागा आहे, इलेक्ट्रिशियनच्या 27 आणि वायरमन ट्रेडच्या 6 रिक्त जागा आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट ID जर बघितला तर E01172700441 हा त्यांनी दिलेला आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर इयत्ता 10वी पास आणि NCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा कोपा या तीनपैकी कोणत्याही एका ट्रेडमध्ये तुमचा ITI जो आहे हा कंप्लीट असला पाहिजे. यामध्ये तुमचा अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती जे अकाउंट आहे हे 100% कंप्लीट असलं पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर 31 जानेवारी 2024 रोजी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 32 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर जे आहे यामध्ये तुमचे जे पण गुण राहतील त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाईल. यामध्ये तुमच्या 10वीच्या गुणांना 40% आणि ITIच्या गुणांना 60% वेटेज दिलं जाईल. त्यानुसार तुमची प्रवर्गनिहाय निवड यादी तयार केली जाईल. यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलची तुमची रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत, त्यानंतर 10वी आणि ITIच्या सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका, त्यानंतर तुमचं caste certificate, domicile, non creamy layer, EWS जे काही सर्टिफिकेट्स असतील ते इत्यादी कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीवरती प्रत्येक झेरॉक्सवरती तुम्हाला स्वतःची साईन करायची आहे आणि हे कागदपत्र तुम्हाला संबंधित विभागीय कार्यालयामध्ये 19 फेब्रुवारी 2024 पर्यंत सादर करायचे आहेत. तर हे कागदपत्र जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये त्यांनी एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे. पॉईंट नंबर 11 वरती जर तुम्ही बघितलं तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे Nagpur जिल्हा कार्यक्षेत्राअंतर्गत रहिवासी असलेलेच उमेदवारांचे अर्ज जे आहे हे यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जे Nagpur चे रहिवासी उमेदवार असतील त्यांनीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. यासाठी कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे कार्यकारी अभियंता Nagpur MIDC शहर विभाग Mahavitaran बुटीबोरी या ठिकाणी जे आहे तुम्हाला कागदपत्र ऑफलाईन स्वरूपात सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर यासाठी जे आहे ट्रेडनुसार अप्लाय लिंक ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती प्रोव्हाइड करून दिले जातील. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि यानंतर त्याची प्रत काढून जे आहे तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे राहणार आहे. तर अशा प्रकारे ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.